व्यवस्थापकीय संचालक महा I T Sanjay Katkar आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर होते. जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकार परिषदेत आपले सरकार पोर्टलमार्फत देण्यात येणाऱ्या सुविधा तसेच नवीन सुधारणा यासह राज्य शासनाच्या छत्तीस विभागाच्या सेवा आणि सुविधाबद्दल त्यांनी सविस्तर माहिती दिली आहे. बघूयात.
कॉर्पोरेशनचा मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून आज रोजी मी संभाजीनगर इथं आहे. एक हजार सत्तावीस सेवा शासनाने अधिसूचित केलेल्या आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी ह्या सर्व सेवा एकाच पोर्टलवरून ऑनलाईन देण्यासाठी निर्देश सर्व विभागप्रमुखांना दिलेले आहेत आणि त्या निर्देशाचं अनुपालन करण्यासाठी आणि ग्राउंडचा फीडबॅक घेण्यासाठी आज मी संभाजीनगर इथे आहे. ह्या सेवा नागरिकांना एकाच पोर्टलवरून पंधरा ऑगस्ट दोन हजार पूर्वी पंचवीस नंतर शंभर टक्के मिळतील. यासाठी तीनशे सहा ज्या सर्व्हिसेस ऑफलाईन आहेत त्याचा प्रोटोकॉल डेव्हलप करणं चालू आहे आणि ज्या एकशे अडतीस सेवा इंटिग्रेट ऑनलाईन आहेत पण इंटिग्रेट झालेल्या नाहीत त्याचा प्रोटोकॉल डेव्हलप करणं चालू आहे. बाकीच्या अन्य सेवा ह्या ऑनलाईन आहेत. नागरिकांनी या सेवांचा लाभ घ्यावा असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
तर आपलं सरकार टू पॉईंट झिरो मध्ये कोणकोणते नवीन अपग्रेडेशन झालं आहे आणि व्हॉट्सअप वगैरे पण काही इंटिग्रेटेड करण्यात आलं आहे?
धन्यवाद. व्हॉट्सअपच्या माध्यमातूनही या ऑनलाईन सेवा देण्यात येतील, यासाठीचा प्रोटोकॉल डेव्हलप करणं चालू आहे. नंतर पुढच्या दीड महिन्यामध्ये हा प्रोटोकॉल येऊन जाईल. आपले सरकार टू झिरो पोर्टलसुद्धा आम्ही डेव्हलप करतोय, ज्यामध्ये पेमेंटचे इंटिग्रेशन्स असतील, डाटा डॉक्युमेंटेशनचं रिपिटेशन ऑफ डॉक्युमेंट टाळणं असेल, त्याच्यानंतर जिओ फेन्सिंग असेल, मल्टिपल लॉग इन असतील, अतिरिक्त काम करणाऱ्या केंद्रचालकांना मदत व्हावी म्हणून लॉग इन देणं असेल, जे जे ॲडिशनल फीचर्स आहेत ज्याच्यामुळं आजच्या डेटा सेव्हिंगच्या चॅलेंजेसवर, डेटा मॅनेजमेंटच्या चॅलेंजेसवर, त्याचबरोबर सर्व्हिसच्या सर्व्हिस डिलिव्हरीच्या मेकॅनिझममध्ये टाईम मॅनेजमेंटवर आम्ही त्यावर काम करत आहोत. Thank you.